हो, धन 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 म्हणून चूल पेटवली वर.
हा.
आणि त्यात उषाताई आज पावभाजी करणार आहेत. तर पावभाजीचं सगळं तयारी चालू आहे बघा. तिथं पण हे करायला लागले बारीक. तर कांदा वगैरे गिरवी करून खालनंच आणलेला आहे. चटणी कमी टाकाय.
बाई, हसू मीठ नको टाकू पलीकडे.
हा, शंभू आधीच म्हणला काकू तिखट कमी करा.
तिखट कमी करा.
इकडं हो.
नाही पण
इकडं हो, कळतंय का हो? इकडं हो, कळतंय का?
पोरा खायच्या शंभू म्हणला काकू पोरा खायच्या तिखट कमी कर. म्हणलं बरं सांगते म्हणलं.
हा का?
ते नाही सांगावं का बरं? कोण पोर आहे? तुम्ही त्याने तर फोनच उचलला नाही कोण.
फेकलं बघा तेल आता.
फेकलं.
आमचा प्रेस डॉयला काय माझा फेकलं.
प्रसिद्ध डायलॉग येतो.
हा, आता जिरे आता काय फेकायचं? कांद्याची पेस्ट फेका, टमॅटोची पेस्ट फेका, आले लसूणची पेस्ट तळून घ्यायची.
आता कांदे, आलं लसूणची पेस्ट टाकायची.
नको ह्याच्यात.
अहो ताई, होतंय हो.
काय झालं?
ताईला बारीक होईना ते.
तुम्ही कशाला त्यात सगळं वतलं हो मग येड्यागत?
अहो होतंय हो, आधी बटाटा बारीक केलता, मग ते होतंय बारीक.
हा, गार होते, थांबा की गार. अजूनही मसाले गिरवी परतायची व्हायची. गाय नका करू, भाजून घेऊ नका.
ते झाड फोटो फरशी फरशीच्या एका एकाच फरशीमध्ये बनवलाय फोटो.
काय काय
स्वामी स्वामींचा अक्कल कसला आहे ना.
पुरी कशा बसल्यात बघितलं का तिथं? उन्हाळ्याची आठवण आली हो कुरडई पापडांची.
उन्हाळ्याची मला मी त्या दिवशी टेरेस धुत होते ना, तेव्हा पण मला लय आठवण आली.
हा, मी तुमचा व्हिडिओ पाहिला तेव्हा असंच आठवण आली ती.
केसे केसे कर.
म्हणलं असं सकाळ सकाळ लवकर उठून चूल पेटवा, धुवारे हे करा ते करा.
हा, ए ऐक ना बाळा, तांब्यात पाणी भरून आण तांब्याला जाऊ.
झालं, अजून 2 महिन्यांनी चालू होतील काम आता फेब्रुवारी पासून.
हो, ते उलट ना ते दे.
छान आपले असे कांदा परततय.
कांदा पोहे.
कांदा पोहे नाही, कांदा परततय म्हटलं तेलात. <laughs> पोरींला तर आमच्या काय बी ऐकायला येतंय.
तुझ्या
काय बी ऐका येते, काय बी.
पावभाजी खावा गपचूप.
थांबू.
मी आता तिथं आणलंय का भाजी सोडायला, सगळी भाजी झाल्यावर सोडायला.
हा लागल म्हटले आणतो किती?
<laughs>
ए जा ना, एक तेवढं पॅक आणायला वेळ.
जाम झाली आणि ताई तुम्हाला कळलंच नाही.
अमूल त्याच्यात आणि येताना माझ्या
उषाताईला सांगितलं होतं त्यात नका टाकू नका टाकू.
बसा की, अजून काय
जाम झाली आणि ताई. आठवून आठवून हात दुखायला लागला. राहू द्या उषा आणि ताई, ते उगा हात दुखायला जायचं लागला आपल्या वाघुलीला पुन्हा दवाखान्यात अजून.
हात राहिला आता आमचं वेगळंच दुखतंय.
नाही ती तिला पण आहे की म्हणजे लईसापासून दुखतंय.
ते माहिती मला. दुखतंय दुखतंय. आणू सुन बाई, आणू आपण, जाऊ द्या आता.
दादाला बायको आणावी लागेल बाई येरवाडी मला.
हा मग काय तर, मला पण व्हायना इथं कंबरात माझी लचकली सकाळपासून काम करायला काय तर.
काय हे अशा दोन सासा ना, एक म्हणून मोबाईल घेऊन येत ती आणि एकीला काय काम सांगवतं त्याला तू ना लावते.
ये काय ना जिंदाबाद दिली ना म्हणाल सासू तुला.
ते म्हणून हिच्याकडे तर जायलाच नको.
का
नका, मी लय बडबड करन तिला.
नाही बडबड करणार? सुनाला खपवून घ्यायचं नाही का?
घ्यायचंय की बाई, तिच्याच हाताने भाकर खायची आपल्याला, नाही खपवून कसं जमन?
आणि मग बडबड करून काय करायचं? आता तेल तुम्ही.
कमी होतं हो थोडंच.
हो, माझ्याकडे कशाला येताल तुम्ही?
अगं तुझ्याकडेच येणार आहे मी.
हा कशाला? नको बाई.
बघा येऊ नको म्हणते आता मला तिकडं.
माझ्याकडं नको.
बघा किती माणूस गाणी झाली ही.
माणूस घाणे कुठे दिसते हो मी?
अहो तुम्ही नसताना तुमच्या घराला कुलप होती ना तरी मी धडका घेऊन यायचे कुठे गेली म्हणून.
हा. होय, तरी म्हणलं ते इथं
कोणत्या टायमाला आली?
ए, तुम्ही का बसा की.
पाय निशान कस काय पायाच्या चपल्याच्या वन उमटतात कस काय की रोज इथं मी दारात येत तर मातीतच आहे ना पुढं चपल्या उमटल्यात.
कोणत्या टायमाला आली? ह्यांना कोणी म्हणलं?
आता व्हिडिओ चालू आहे ना, तर अजून सांगितलं असतं काहीतरी.
मग बरोबर आहे की बरोबर आहे.
जाऊ दे, आता व्हिडिओ चालू आहे.
आणि ताई आमची तिथं घरीच असती.
मी कोणासोबत जात नाही.
रोडला एंट्री करतानाच सगळं कळतं कोण गेलेलं. आणि तुम्ही काय सांगताय घरी येतं म्हणून. ती नसला कुठं बी डायलॉग नाही टाकायचा, पचन तिथं मान मारावा.
त्या दुपारी झोपत असत्यात, त्या दुपारी झोपत असत्यात.
हा झोपत असेल आणि ताई झोपत नाही. त्यांना सांगून ठेवले झोपत जाऊ नका, झोप चांगली नसते दुपारची.
होय का?
हा.
झाली का भांडी?
नणंदबाई आलेली आहे, त्यांचं काही मांडी घालून बसल्यात, जावं पशीच लगेच जाऊन.
बरं झालं. जावायला चिवडा करायचा
इकडं नाहीत आल्या बघा ह्यांना मदत करायला, तिथं बसल्या लगेच ती ताब्या हलवी त्यांच्या.
तरी गावात गेलं मला इथूनच आणलं थोडस चिवडा.
इकडे या, इथं पावभाजी करा. काय आणलं?
चिवडा करायचा ना जावायला, फिरायला चाललाय
कसला चिवडा? कोण चाललंय?
भैया.
जावाय.
होय, कुठं चाललाय?
बनारस.
बनारसला. चाल.
मला काय
ताई सोन्या तिकडे दे
झाली का भांडी घासून?
सोन्या भैया तिकडे चालले.
नाही, दोन मान्य झालं, दोन राहिले. मग तेच घासला.
गुरुच्या इत्र लावायचंय ना.
मगाशी हसरी होती आणि आम्हाला वाटलं तुम्ही चाला, आणि म्हणते मामी आतमध्ये या, कांदा चिरायचा.
ना, आम्हाला बी आठवलं मग अशी
कांदा कांदाच निसतो.
आकाड पार्टी शिव्या खाल्ल्या आम्ही त्या कांद्या पाय बाबांच्या.
होय, लय कांदा झालता त्याच्यात, बाया होता चिरायला.
मला म्हणले असतं मी आणलं नसतोय तसलं.
आणि मग आता तीन तांबे.
तर रेडी झाली पावभाजी.
याला
वास येतोय ना तुम्हाला? हा छान येतोय, मला तर आला बघा, तुम्हाला आला का मला सांगा. तर या तुम्ही पण खायला. उषाताई नाही बोलून तर नाही बोलवलं.
ए नाही, सगळी युट्यूब फॅमिली या.
उषा हे घे, उल्हासनगर साईडने इकडून राहिले.
तर छान मस्तपैकी पावभाजी केली होता
एक उकळी येऊन द्यायची ना, असंच ठेवायचं
ए
ह्याच्यावरच ना.
चुलीवर.
उकळून देते की.
मग एक उकळी येऊन द्यायची चांगली आणि असंच पातेलं ठेवायचं झाकून.
हा काय करायचं, वर बसवायचं खाली?
तर चला मेकअप बिकअप शेकअप करायला चला आता
गार नाही लागत तुषार,
हा
घरी चला.
नाही लागत.
नाही लागत.
नाही गार लागत, वरच बड्डे करा.
आज नाही थंडी आहे, जाऊ दे.
मग वरती
वरण ठीक आहे.
वाटलं तर
अजून वाटलं तर त्या पाटीत
तर पावभाजी झाली, आता आम्ही चाललो रेडी व्हायला.
ह्याच्यात काढा करते आणि असंच पातेलं राहून द्यायचं चुलीवर.
नको रडू का.
तर झाला शंभूचा बड्डे.
माझ्याच बर्थडेला मी म्हणलो.
हा.
काय का जाऊ दे, कुठं असतं का असं?
तसंच असतं, ज्याचा बर्थडे असतो त्यानेच म्हणायचं असतं, त्यालाच येतं ना म्हणायला, दुसरं कोण म्हणायचं तेव्हा.
आले ना. हे धरले, हेच धरले.
दुसरं येत नाही कुणाला म्हणाय, काय करायचं, 100 येतं एकट्याला म्हणायला.
तळी पण लय भारी बोलतोय बरं.
ए, हिला बी घ्या रे कुठतरी.
आता मग पानावर 2-2 रुपये ठेवा प्रत्येक ह्याच्यावर.
Happy birthday Shambhu.
काय दोन दोन रुपये
Shambhu happy birthday. अरे शंभू हॅपी.
झाला आता जेवायला चालू झाले. अशी पावभाजी खायला लागले सगळेजणी बसून मस्तपैकी.
ए बर्थडे बॉय.
लय बिझी.
बर्थडे बॉय कुठे गेलाय?
तुम्हाला सांगू, लावलं की थांबायचं,
जेवायला बसलाय का त्यो?
कटिंग वाले टाकू.
तर असे पाव चुलीवर गरम करून देते आणि तर ताई
थांबायला लावलं की थांबायचं,
ए शंभू, आताच ताट कुठे आहे?
तिकडं.
कळलं ना?
ए, भाजी कशी झाली ग?
होय शंभू, होय शंभू,
हा, स्वातीन केली.
नाही, नंदबाईनी केली.
शंभू. अरे बर्थडे बॉय तू, बर्थडे बॉय सगळ्याच्या आधी जेवायला.
भूक लागली हो.
शंभू, रबडी कुठे?
त्याला भूक लागली असेल.
रबडी.
ट्रक किती?
नाही, काजू कतलीचा ट्रक येतोय.
ट्रक काजू कतलीचा ट्रक किती?
नको ट्रक.
कांदा लागल ना अजून?
फुलात बितला जमाना तिकडे गोडाऊनला आलो.
I birthday.
अरे तिथं आलाय.
गोडाऊनला थांबले काही विषय.
आता गोडवाने म्हणा, गोडवाना खाली करून देतो.
आणि ताई पाव काय चार चार भाजता काय एकदा तव्यात?
डायरेक्ट लादी टाका म्हणलं,
अख्खी लादी भाजली.
हा, अक्कीला देत.
डायरेक्ट लादी टाका म्हणलं. हा, भाजी
आणि तिथं आमची लिंबू कांदा चिरते.
हळू. सगळ्यात मोठं काम करते मी.
हा, सगळ्यात मोठं करते काम तू.
पप्पा, मला असलं आणायचं.
हा, आणायचं.
ठीक. पाणी इकडे गिलास मामी जरा पाणी तिकडे.
सगळं आणायचं. कसलं पाहिजे बाहेर तुला?
केक चालला शंभूचा कापायचा.
पण झाली म्हणला.
वहिनी.
ए, तुला काय करायचं का?
थांब बरं नाही त्यात पाणी. थांबो. हा, चांगला चांगला.
कसं आहे? तू भांड, तू भांड, तू भांड, तू भांड, मी ऐकतो.
अरे, बसने गेलं तरी जमन.
तू भांड.
अगं ती तुम्हाला ना तू भांड भांड म्हणत.
सोमा.
हाय हाय.
ओ काका, तुम्ही हो की बाजूला. मध्ये मध्ये येत आहे तुम्ही.
थोडं 5 मिनिटं जाऊ पाहिजे.
हा हा, कॅन्सल कॅन्सल. तू गप का.
लय आहेत आपल्याकडं, जाऊ तुला. लय आहेत आपल्याकडे, काय विषय नाही.
बर बर, चालतंय. लोकल लगेच असते ना.
बघ, जळायला लागलाय बघ. बाकी कसे जायतात आपल्यावर.
शी, धूर निघायला लागला.
हा?
धूर निघाला धूर.
भारी ना.
है की नाही? नको बघू तिकडं, बघूच नका इकडं.
कुठून इकडून का?
जळायला लागले आपल्यावर.
अगं धूर निघायला लागला पर.
मग.
ओ, आग लागली, आग लागली.
तर या जेवायला, मी जेवायला बसले एकटीच बघा.
तर भाजी द्या की यांना.
नको काय, झालं माझं.
जा खाली.
जेवण झालं माझं.
खाली कोण नाही म्हणून बियायला लागला म्हणते. सांग की सर, जाय तिथे खाली. होय का?
खरंय खरंय, पाहुणं मला आग लावाय आपण.
मग काय तिथे जा जात बसलेत लावत तर काय.
ए
एवढी सुपारी ना बाबा.
अगं तिने जस्ट.
शेंबड्याचा मस्तपैकी असा मस्तपैकी बर्थडे झालेला आहे. तर यांची चाललंय करा काय. तर शंभू, बाय बाय आता, गुड नाईट. जाऊन झोप आता, 10 वाजलेला आहे. आम्ही चाललो घरी. चला चला चला.